तर अटलांटा इलेक्ट्रिकलचा I P O जो आहे तो आजपासून म्हणजे सोमवार बावीस सप्टेंबरपासून ओपन सु झाला आहे. आणि याचे सुरुवातीचं जर रुझान जर बघितलं, डे वनचं सबस्क्रिप्शन बघितलं, त्याची प्रगती बघितली, तर त्यामध्ये अँकर इन्व्हेस्टर्सकडनं निधी उभारणी जी आहे ती होताना आपल्याला चांगली दिसत आणि जी एम पीनुसार जवळजवळ एकोणवीस टक्केचं प्रीमियममध्ये तिथं आपल्याला प्रीमियमचे संकेत होताना दिसत आहे. सबस्क्रिप्शनची प्रगती जर बघितली तर डे वनला सकाळी दुपारी सबस्क्रिप्शन जे आहे ते दहा ते सतरा पर्सेंटच्या रेंजमध्ये सुटलेले दिसलेले आहे. रिटेल जे आहे पॉईंट पंचवीस व बाकीचे लोक आपल्याला एन आय कॅटेगरीमध्ये शून्य पॉईंट सतरा एक्स पटीमध्ये आपल्याला तिथे बोली लावताना तिथं दिसत आहेत. काही ट्रॅक्सवरती प्रथमतः शून्य पॉईंट शून्य पाच पटीने किंवा शून्य पॉईंट दहा पटीने आपल्याला मंद सुरुवात नोंदवली गेली असून दिवसभरात जी आहे ती बोली आपल्याला सुधारताना दिसत आहे. याच्यामध्ये अँकर इन्व्हेस्टर्सची जर यादी जर बघितली तर त्याच्यामध्ये Kotak A M C, Excel Axis mutual fund, Allianz general insurance, PineBridge, H D F C mutual funds, Nippon India, H S B C mutual fund, I C I C I Pru life insurance यांचा सहभाग असून याची listing जी आहे ती आठशे चौऱ्याण्णव ते आठशे शहाण्णव ह्या प्राईस बँडवरती आपल्याला सध्या तरी प्राईस बँडचा हप्ता आपल्याला बनताना दिसत आहे. म्हणजेच औपचारिकदृष्ट्या इथे अपसाईडची संभावना होताना दिसत आहे. ब्रोकरेजेस कव्हरेजमध्ये पॉवर ट्रान्समिशन आणि डिस्ट्रीब्युशनमध्ये कॅपेक्स व नवीनीकरणच्या हिशोबामध्ये एकत्रित थीममुळे याच्यामध्ये एक पॉझिटिव्ह सकारात्मक भाव दिसत आहे. भारताच्या पॉवर सेक्टरमध्ये एका मेनबोर्ड I P ओचं आता सुरुवात झालेली आहे आणि अटलांटा इलेक्ट्रिकल हा I P O त्यामध्ये आहे. आपलं सर्वांचं स्वागत आहे निफ्टी ट्रेंड्सवरती. अटलांटा इलेक्ट्रिकलच्या I P ओबद्दल आपण ह्या व्हिडिओमध्ये ब माहिती घेणार आहोत. भारताच्या पॉवर सेक्टरमध्ये अटलांटा इलेक्ट्रिकलचं एक महत्त्वपूर्ण योगदान असून बावीस ते चोवीस सप्टेंबरच्या दरम्यान हा I P O जो आहे तो खुला होताना दिसत आहे. priceband जो आहे तो सातशे अठरा ते सातशे चोपन्न रुपयांच्या आसपास आपल्याला बनताना दिसत आहे. कंपनीचा परिचय जर सांगायचा जर झाला तर अटलांटा इलेक्ट्रिकल ही कंपनी गुजरात आधारित पॉवर ट्रान्सफॉर्मर ट्रान्सफॉर्मर निर्माता व ट्रान्समिशन व पॉवर जनरेशनसाठी असणारी एक कंपनी असून या कंपनीमध्ये उच्च क्षमता ट्रान्सफॉर्मर बनवणे हे आहे. कंपनीकडे गुजरातीकडे एकाधिक युनिट्स व बेंगलोरमध्ये सोयीसुविधा पूर्ण दीर्घ अनुभव व पॅन इंडिया पुरवठा जाळे कंपनीकडे आहे. कंपनीचा I P Ocha तपशील बघायचा जर झाला तर कंपनी साधारणपणे सहाशे सत्याऐंशी कोटी रुपयांचा निधी ह्या माध्यमातून उभारणार असून यापैकी चारशे कोटी जे आहे ते freshissue असून उर्वरित ऑफर फॉर सेल असणार आहे. lot size ही एकोणावीस शेअरची असून उच्च बँडवर आधारित किमान गुंतवणूक चौदा हजार तीनशे सव्वीस रुपयांच्या आसपास आपल्याला इथे बनताना दिसणार आहे.
या निधीचा वापर जो आहे तो कर्ज परतफेड, कार्यशील भांडवल व सामान्य कॉर्पोरेट गरजांसाठी वापरला जाणार आहे. कंपनीचा क्षमता व विस्तार धोरण असून कंपनीची उत्पादन क्षमता एम व्ही एमध्ये मोजली जाते. अलीकडे कंपनीकडे सुमारे सोळा हजार सहाशे एम व्ही ए वरून टप्प्याटप्प्याने ती त्रेसष्ट हजार एम व्ही ए पर्यंत वाढवण्याचा कंपनीचा प्लॅन आहे. कंपनीचे उद्दिष्ट हे चारशे किलो व्होल्ट व सातशे पासष्ट किलो व्होल्ट अशा अल्ट्रा हाय व्होल्टेज सेगमेंटमध्ये प्रवेश करून तेथे मोठ्या उच्च क्षमतेचे ट्रान्सफॉर्मर उभारणी करणे हे आहे. कंपनीकडे orderbook ग्राहकांची जर आपण नोंदणी जर घेतली, त्यामध्ये आपल्याला कंपनीकडे सोळाशे कोटींपेक्षा जास्त रुपयांची orderbook उपलब्ध असून राज्य युटिलिटीमध्ये त्यांचा जा सर्वाधिक वाटा आपल्याला बनताना दिसत आहे. कंपनीचे प्रमुख ग्राहक व निर्यात उपस्थितीमध्ये क्षेत्रीय व आंतरराष्ट्रीय मागणीला भरपूर प्रमाणात प्रतिसाद असून कंपनीचा फायनान्शियल इयर दोन हजार पंचवीसमध्ये सुमारे एक हजार दोनशे चव्वेचाळीस कोटी रुपयांचा बिझनेस असून त्यामध्ये त्रेचाळीस पॅट म्हणजे प्रॉफिट आफ्टर टॅक्स जो आहे तो एकशे वीस कोटींच्या आसपास आहे. एबिटा मार्जिन जे पंधरा ते सोळा टक्क्यांच्या आसपास आपल्याला बनताना दिसत आहे. तर शॉर्टमध्ये ट्रान्समिशन आणि डिस्ट्रीब्युशन अपग्रेड व नवीनीकरण ऊर्जा एकात्मिकता, उच्च ट्रान्सफॉर्मर रेटिंग उभारणी याची वाढती मागणी यामुळे कंपनीसाठी एक चांगल्या पद्धतीचा ओव्हरऑल I P Ocha हा बँड आपल्याला बनताना दिसत आहे. जर कंपनीला जर सबस्क्राईब करायचा असला तर priceband व lotsize तपासणं गरजेचं असून कंपनीचा हा I P O जो आहे तो चोवीस सप्टेंबरपर्यंत उपलब्ध असणार आहे. म्हणून ह्यामध्ये I P O जो आहे एक प्रॉमिसिंग सेक्टरमध्ये आपल्याला बनताना दिसत असून कंपनीची जी क्षमता वाढ जी आहे एक चांगलं टार्गेट सेक्शनमध्ये आपल्याला बनताना ती दिसत आहे आणि हा I P O नक्कीच ऊर्जा क्षेत्रामध्ये एक चांगल्या प्रकारचा भरारी असणारा I P O होण्याची शक्यता तिथं बनताना दिसत आहे. पण परंतु फक्त आखीव आणि रेखीव माहितीवरती त्या I P Ola apply न करता आपल्या फायनान्शियल ॲडवायझरच्या माध्यमातून त्याबद्दल तुम्ही माहिती तिथे घेऊ शकता. आणि याबरोबरच या I P ओबद्दल आणखीन जर माहिती हवी असेल तर व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये नक्की कमेंट करा. त्या माध्यमातून सुद्धा तुम्हाला डी एच आर पीचा जो लिंक आहे तो लिंक आणि बाकीचे काही प्रश्न सेक्टर वाईज जर असतील त्याबद्दल माहिती नक्की देऊ. धन्यवाद.